श्री स्वामी समर्थ. शिवपुराणानुसार दर्श अमावस्येचे अत्यंत प्रभावी तीस तोडगे. एक. अमावस्येच्या रात्री पाच लाल फूल आणि पाच जळत असलेले दिवे वाहत्या नदीच्या पाण्यात सोडल्याने धनप्राप्तीचे प्रबळ योग बनतात. दोन. ज्यांच्या मुलांना आरोग्यासंबंधित समस्या असतील किंवा ज्या दाम्पत्याने आपले मूल जन्मानंतर काही काळातच गमावले असतील त्यांनी दर अमावस्येला पाच, अकरा किंवा एकवीस लिटर दूध दान करावे. दूध अविवाहित कन्या किंवा रोगींना वितरित केल्यास अधिक पुण्य मिळते. याने संतान निरोगी राहते आणि त्यांचं आयुष्य वाढतं. तीन. व्यवसायात नुकसान होत असल्यास किंवा कारखान्यात सतत काही अपघात होत असल्यास पिंपळाच्या झाडाला जल अर्पित करावे. त्यानंतर पक्ष्यांना दाणा टाकायला हवा. चार. वारंवार अपघात होत असल्यास किंवा शरीराला व्याधी होत असल्यास अमावस्येला मुंग्यांच्या वारुळावर एक पाव गूळ चढवावे. मुंग्यांच्या वारुळावर विष्ठा, मूत्र त्याग किंवा पाणी टाकणे टाळावे. पाच. ज्यांना कालसर्प दोष असेल त्या व्यक्तींनी अमावस्येच्या दिवशी एखाद्या योग्य ब्राह्मणाला घरी बोलावून घरात शिवपूजन व हवन केले पाहिजे. सहा. अमावस्येच्या रात्री जर तुम्ही काळ्या कुत्र्याला तेल लावलेली पोळी खाऊ घातली आणि ती पोळी कुत्र्याने खाल्ली तर या उपायाने तुमचे सर्व शत्रू शांत होणे सुरू होईल. सात. या दिवशी दारू इत्यादी मादक पदार्थाचे सेवन नाही केले पाहिजे. आठ. अमावस्येच्या दिवशी भुकेले प्राण्यांना भोजन करवण्याचे विशेष महत्त्व आहे. नऊ. अमावस्येला लावण्यात येणारा दिवा कायम तिळाचा किंवा मोहरीच्या तेलाचा असावा. पूजा करताना अन्नपूर्णा देवीला स्मरण करावे. सकाळी किंवा संध्याकाळी ही पूजा करावी. दहा. या दिवशी काळ्या मुंग्यांना साखर मिसळलेली कणिक खाऊ घालावा. असे केल्याने तुमचे सर्व पापांपासून मुक्ती मिळेल आणि पुण्यकर्म उदय होईल. हेच पुण्यकर्म तुमच्या मनोकामना पूर्ण करण्यास मदत करतील. अकरा. अमावस्येची रात्र पितृदेवांना समर्पित असते, म्हणून या दिवशी हनुमानाच्या फोटोसमोर दिवा लावून हनुमान चालिसाचा पाठ करावा. पाठ झाल्यावर दिवा घराच्या मुख्य दारावर ठेवावा.
बारा. अमावस्येला दारावर आलेल्या भिकाऱ्याला रिकाम्या हाती पाठवू नये. त्याला यथाशक्ती भोजन आणि काही गोड वस्तू दान करावी. याने वैवाहिक जीवनात मधुरता येते. लग्न होत नसलेल्या मुलींसाठी तर हा चमत्कारिक उपाय आहे. तेरा. अमावस्येच्या दिवशी घरातील जाळ्या साफसफाई करण्यासाठी चांगला मानला जातो. चौदा. साफसफाईबरोबरच तुम्ही घरातील बंद पडलेली उपकरणे बाहेर टाकून द्या किंवा दुरुस्त करा. तसेच अडगळीतील निरुपयोगी सामान बाहेर काढा. तुमची अडकलेली कामं पूर्ण होतील. पंधरा. घरातील फरशी पुसताना पाण्यात थोडी हळद, सेंधव मीठ पाण्यात टाकावे. यामुळे नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. उंबरा देखील स्वच्छ पाण्याने धुवा. सोळा. अमावस्येला कोणत्याही प्रकारच्या तामसिक वस्तूंचे सेवन टाळावे. सतरा. या व्यतिरिक्त चतुर्थी, अमावस्या आणि प्रतिपदा या तीन दिवशी पवित्र राहणे चांगले आहे. अठरा. देवपूजा करताना दह्यामध्ये चिमूटभर हळद आणि दोन कापराच्या वड्यांची पावडर टाकून देवाचे टाक आणि मूर्ती स्वच्छ करावी. हा अमावस्येच्या दिवशी नक्की करावा. एकोणीस. अमावस्येला कटुवचन बोलणे टाळावे. वीस. घरातील प्रत्येक गृहिणीचा जिव्हाळ्याचा विषय म्हणजे घरातील स्वयंपाकगृह, ज्याला आपण किचन म्हणतो. या किचनमध्ये शाकाहारी आणि मांसाहारी असे दोन्ही प्रकारचे पदार्थ आपण शिजवतो. जेव्हा अमावस्या येईल तेव्हा गॅस आणि किचन ओटा स्वच्छ घासून कपड्याने कोरडा करावा. स्वच्छता झाल्यानंतर किचनमधील भिंतीवर हळदीने स्वस्तिक काढावे. हळद घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आणते. स्वस्तिक हे हिंदू धर्मात शुभचिन्ह मानले जाते. एकवीस. किचन स्वच्छ केल्यानंतर गॅसची पूजा करावी. गॅसची पूजा करताना मातीची पणती वापरावी. पूजा केल्यानंतर पणती स्वयंपाकगृहातच ठेवू नये, ती बाहेर लावावी. बावीस. घरातील प्रमुख महिलेने दररोज पहाटे उठून नित्यकर्म आटपून तांबे धातूच्या तांब्यामध्ये पाणी भरून मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडल्याने लक्ष्मी प्रसन्न होते. घरातील दारिद्र्य नष्ट होऊन घरात भरभराट येते. तेवीस. बुधवार हा लक्ष्मीचा आगमनाचा दिवस आहे. या दिवशी कोणालाही उधार उसनवारी पैसे देऊ नये. ते परत मिळण्यासाठी शक्यता कमीच असते.
चोवीस. प्रत्येक अमावस्येला शुभ मुहूर्तावर लक्ष्मीचे पूजन करावे. घरात बरकत राहते. पंचवीस. अमावस्येला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्याची पूजा करावी. उंबरठ्याला हळदीचे लेपन करावे किंवा उंबरठ्यावर हळदीच्या पेस्टने स्वस्तिक काढावे. उंबरठा फुलांनी, रांगोळीने सुशोभित करावा. सव्वीस. अमावस्येला घरात दीपप्रज्वलन करावे. सत्तावीस. घरात धूप जाळावे. अठ्ठावीस. गुरुवारी तुम्हाला अपेक्षित धनलाभ झाल्यास त्यातील पंधरा, तीस, पंचेचाळीस अथवा साठ रुपये काढून ते एका पॉकेटात ठेवून एका मंदिरात ठेवावे. एकोणतीस. दुकान अथवा घरातून बाहेर पडताना खाली खिशाने निघू नका. तीस. जर तुम्हाला कोणाचे कर्ज चुकवायचे असेल तर ते मंगळवारचा दिवस पाहून चुकवावे. असे केल्याने कर्ज लवकर फेडले जाते. श्री स्वामी समर्थ.